तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आई आणि स्वाती गेलते रानामध्ये आणि ही पोरगी नाही गेली आज रानामध्ये. का रानामध्ये नाही गेली? हा?
दुखायला होतं व.
काय दुखत आहे?
डोकं दुखायला होतं.
म्हणून नाही गेली आज रानात?
हा.
बघा ही रानामध्ये नाही गेली आणि बघा ही नवीन नवरी आपली रानामध्ये जाऊन आली. लय कामाची आहे नवीन नवरी पण, साक्षी सारखीच. बघा ही आईनं घेऊन गेलती, म्हणली चला आई रान दाखवितो, आणि रानामध्ये गेलते. आणि ही आपली आजी बघा इकडे, आजी पण आजी आजी गेलती का नाही रानात? काय खोटं बोलतीस का आजी?
गेलते की बाबा, गेलते गेलते.
आजी बोलायला लागली खोटी. तिथंच.
नका म्हणले, नदीपासूनच आली महागारी आई.
हा, निम्यातूनच आली का?
हा.
बघा निम्यातूनच आजी आली वापस. आणि हे गेलते रानामध्ये सगळेजण आणि मी पण घरीच होतो. आणि मला वाटतं साक्षी पण गेली. तर साक्षी तर इथं मध्ये झोपली होती आणि मला लागली डोकं दुखायला. कशाने डोकं दुखायला लागली?
लय मोबाईल टीव्ही बघितली.
बघ की अजून मोबाईल टीव्ही जास्त मग जमन.
सांगते बी अजून मोबाईल बघितलं.
बोलून तर तुम्हाला काय फरक पडा झालाय. आणि मित्रांनो, आणि हे गेलते सगळेजण रानात आणि तुम्ही म्हणत असताना कशाला गेले रानात, तर आता काय आणलं रानात जाऊन?
हे काय चवळीच्या शेंगा आणल्या तर.
चवळीच्या शेंगा.
बोल.
हा.
हो का?
बोलतच नाही वा नवरी तर नक्की हसते.
बोल, काय आणलं?
सांगायचं की.
चवळीच्या शेंगा आणल्या मग.
दिसतात आता, जाऊ द्या, दिसल्यात आता, जाऊ द्या, बोल नाही, जाऊ द्या नवरी बाई. बघा ही चवळीच्या शेंगा आणल्या आता, आता तोडून आणल्या त्या आईनं आणि स्वातीनं. तर आता नंबर 1 मध्ये भाजी करायची चवळी फ्राय. <laughs> चवळी फ्राय करणार आहे स्वाती बनणार आहे.
चवळीमध्ये अंडे टाकून.
<laughs> नाही नाही, अशीच भाजी बनवणार नंबर 1.
नाही आणले पिंडे. हा.
चविष्ट रानातली भाजी आणलेली आहे, शेंगा बिंगा. तर मित्रांनो कसं काय वाटायला लागलंय कसं काय नाही, तर पाऊस पडायला लागलाय आता. पाऊस सध्या चालू आहे जास्त. तुमच्या इकडे पाऊस आहे का आता कमेंट करून सांगा. आमच्या इकडे तर दिवसभर पाऊस आहे. सगळ्या पावसानं तर काय बाहेर निघाय नाही, काय नाही वातावरण.
लगेच करू पोळ्या दादी.
बघा इकडं,
बघा वहिनी काय खायच्यात लगेच.
बघा ही पावसामध्ये कुठे भिजाय घालता.
बाहेर ते गेलतो ना, पाणी भरलं थोडं.
तर मित्रांनो थोडेफार आपले फॅन लोक आले होते घरी, म्हणून आता बारका भाऊ आणि मी गेलता बाहेर, थोडेफार फोटो काढले, कारण की लांबून आले ते भेटायला दोन चार जण गाडीवर. त्यांनी चहा बी पाजला मस्त पैकी आणि चहा बी पाजून पण ते म्हणले येऊ का बाया, मी म्हणलं जेवण करा, पण ती काय जेवायचं नाही का म्हणले आई.
फुला मला तिथली कॅटली दे. पिशवी खाली आहे, पिशवी खाली.
आता आले ते 5-6 जण, तर त्यांनी लावलं आपण.
हा ती.
आता गेले पावसाच्या आधी म्हणलं जावा, जवळचेच होते. <clears throat> आमच्या इकडं तळ भरलं ना, त्याच्यामुळे बघायला आलते ते इकडे फिरत फिरत. आता साक्षीबाई काय बनवायला आता?
पोळ्या.
कशाच्या?
अंड्याच्या.
अंड्याच्या?
हम्म.
बाबा बाबा, आणि आम्हाला
तुम्हाला सोयाबीन.
बाबा बाबा बाबा, बघा तिकडे अंडे आठ बाजूला कशी ठेवले, तिकडे दोन.
तुम्हाला खायच्यात का?
हा हा, मला तोंड नाही का?
मला वाटलं खायचं नसेल तुम्हाला वा.
हा नाही, खावा तुम्ही दोघीच,
<laughs>
आम्हाला नाही तोंड. आम्ही वाजता इकडे असं साईडला तेवढं.
जावा जावा.
हा जावा जावा, टाका खाऊन सगळ्या. ह्या म्हाताऱ्या माणसाला तर देत जा थोडंफार. बघा कसं हसा लागेल. बघा मित्रांनो, पाऊस वाढायला लागलाय. बघा तुम्हाला दाखवायला लागलो मी पाऊस कसा आहे, वातावरण इकडलं.
तंबाखू तोंडात तंबाखू.
एकदा कमेंट करा, नक्की सांगा तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही ती. एकदा सगळ्या पावसानं काय बाहेर तर निघू वाटण झालंय, तरी पण बाहेर निघू वाटायला लागलंय. निघलो होतो मी थोडं बाहेर आणि हे सगळं डोकं भिजून आलं, याला दुखणं बिकणं लागल. आणि काय आमच्या भावाचा मुलगा तुम्हाला दाखवतोय प्रत्येक व्हिडिओ मध्ये, कधी मध्ये कॅमेरा असतंय, काय विषय नाही.
जाऊ दे, खलून करू तुम्हाला. मला वाटते चमचा.
आपल्या भावाचा मुलगाच आहे, त्याचा पण चॅनल उघडायचं काही दिवसांना का नाही.
अहो काय तर चमचा आहे.
आता सध्या शाळेत जातोय, अभ्यास करतोय, त्याच्यामुळं कर अभ्यास, चांगला अभ्यास.
होय, चमचा आहे की डबल.
शेतातला गेलता का नाही?
काय खायलीस एक हातानं काय तोंड चालू आहे? इकडे चिप्स ठेवला, इकडे पुढे अंडे बनवायचे, पोळ्या.
हा वाळल्या तर.
बस जाऊ दे.
तो बी खा की स्वाती चिप्स हाय का इथं?
खायची तर खाते. हा.
दोघीला दोन आणले तर आम्हाला काय आणता तू दुकान दोघीला दोन आणाय.
अहो मी बाहेर गेलो की मला काही काही आणायला लावत्यात.
बाबा बाबा, तू आणून the less का?
कुठे इकडे? हा.
हा मग चांगलं काम केलंस तू पण, चांगलं आणून the less. मित्रांनो, असाच आपल्या फॅमिलीला आमच्या सगळ्यांचा सपोर्ट असाच कायमस्वरूपी राहू द्या आणि असंच प्रेम तुमचं सदैव राहू द्या आमच्या पाठीशी. <coughs> माझी थोडी तब्येत खराब झाली पावसानं, मला यायला खोकला, मला वाटायला लागली ताप यायल्यासारखं जरा थोडंफार वाटायला लागली. तर आता मला दवाखान्यात जावं लागलं. स्वातीला वाटायला खोटं, स्वाती लागली हात. मी काय नाटक करीत नाही, खरं दुखायला लागली वाटायला, तिला वाटायला तू खोटं. तर माझं खरं तब्येत
माझं बी दुखायलंय व.
तुझ्यात तर काय नाही, माझं दुखायला म्हणलं की लगेच दुखतंय का नाही.
नाही, खरं दुखायलंय.
बघा साक्षी बनवायली पोळ्या इकडे नंबर 1 मध्ये, इकडे स्वाती आई लागत चवळीच्या शेंगा बिंगा बनवायला नंबर 1 मध्ये. आता चवळीची पण भाजी आणि अंड्याच्या पोळ्या पण <coughs> बनवून खायचं. आता <coughs> स्वातीला आणि आईनं रानातून काय आणलं हे दाखवण्यासाठी आम्ही तुम्हाला व्हिडिओ बनवला आहे खास करून. तर एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा म्हणा दोघी पण, म्हण
व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा चांगली आणि शेअर करा,
कमेंट करा चांगली आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हण म्हण तू स्वाती.
सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
हा <laughs> हा ह्याच्याकडे काय बघायचं?
म्हण ना.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट.
कमेंट करा. आणि जरा थोडं भाषा जरा थोडी चेंज आहे स्वातीची, म्हणून स्वातीला असती तर आपली भाषा आणि थोडी साक्षी स्वातीची भाषा आहे लातूर तिकडली, त्याच्यामुळं येऊ लाला लावला तर तिची पण भाषा चांगली आहे, पण तिला लाज वाटते. तर लाज अशी नाही काय नसते. आता सगळी आपली फॅमिली बघती यूट्यूब चॅनलवरून. तर मित्रांनो सगळ्यांचे आभार आणि तुमचा असाच कायमस्वरूपी सपोर्ट राहू द्या. काय करायला कुठं पावसा पाण्याचं दुखणं येईन ना बाहेर काय फिरायला लागला.
पाण्यावर राहिलोय. जवळच आहे इथं. हम्म.
शाळेतून कधी आला तू? तर कंटिन्यू शाळेत झाला ना?
हम्म.
हा, शाळा एक पण दिवस बुडीनं झाला काय? आणि अभ्यास याला याचा पहिला मार्क पहिला नंबर येणार आहे शाळेमध्ये. अशी शाळा शिकतोय ती चांगली. दररोज शाळेत जाऊन बघा गाड्या बिड्या हातात घालून नंबर एक म्हणून जायला लागले शाळेत. तर मित्रांनो शाळेत गेलं चांगलं असतं, ह्याच्यासारखं शाळेत गेलं तर चांगलं होतं काय ना काय. तर आता बाय बाय मित्रांनो, बाय बाय म्हणा सगळे.
Bye bye.
हा म्हणा दोघी पण बाय बाय.
Bye bye.
हा ओके, चला आता बाय बाय. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा. आपल्या मराठी कपल चॅनल बघा, आई पण करा बाय बाय.
ऐकड ऐकड.
तर मराठी कपल परमवीर साक्षी आणि अभिजित स्वाती या यूट्यूब चॅनलला कॉमेडी, Abhijit Swati Comedy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.